निराळे वस्ती गणेश ग्रुप मित्र मंडळाच्या वतीने यंदा गणेश उत्सवाची स्थापना भव्य अनोख्या देखाव्यासह करण्यात आली.
निराळे वस्ती गणेश ग्रुप मित्र मंडळाच्या वतीनं इथल्या मित्रपरिवार व तरुणांनी एकत्रित येऊन यंदा गणेशोत्सवाची स्थापना भव्य आणि अनोख्या देखाव्यासह केली आहे. या देखाव्याचं मुख्य आकर्षण हे संपूर्ण हिंदुस्थानातील पहिला सार्वजनिक गणपती मानाच्या आजोबा गणपतीचा आहे. सन 1885 मध्ये भाद्रपद शुद्ध चतुर्थीच्या शुभ मुहूर्तावर सोलापूरमध्ये प्रथमच सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात मानाचा आजोबा गणपती यांच्या स्थापनेनं करण्यात आली. त्यावेळेची पहिली मूर्ती, प्रतिष्ठापनेचे क्षणचित्र, पहिल्या मिरवणुकीचे छायाचित्र आजही आपल्या परंपरेची साक्ष देत आहेत. हेच सुंदर दृश्य देखाव्यात मांडलं आहे. दरम्यान या गणेशोत्सव मंडळात मानाचा कसबा गणपती, क्रांती तालीम गणपती, पत्रा तालीम पणजोबा गणपती, पाणीवेस तालीम गणपती, धर्मश्री लाईन सोन्या गणपती, चौत्रा पूना नाका पावन गणपती, लोबाजी मास्तरचाळ राजराजेश्वर मामा गणपती, रामलाल चौक दादा श्री गणपती या सर्व मानांच्या गणपतींच्या मूर्तींची छायाचित्र एका देखाव्यात मांडल्यामुळं निराळीच वातावरण भाविक आणि नागरिकांना अनुभवता येत आहे. सोलापूरच्या मानाच्या गणेश मंडळांचं दर्शन एकत्रित घेण्याचं सुवर्ण योग भक्तांना लाभला आहे. त्यामुळं या मंडळाकडे भाविकांचं आकर्षण वाढत असून मंडळामध्ये देखावा बघण्यासाठी भाविकांची गर्दी होत आहे. दरम्यान मंडळाची सुरुवात सोलापूरचा राजा या नावानं निराळे वस्तीची ओळख पडेल हा विश्वास मंडळाच्या मित्र परिवाराकडून व्यक्त करण्यात आला आहे. या दरम्यान प्रमुख उपस्थिती सर्व मित्र परिवार यांची होती.